कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. आळंदी येथील खेड तालुक्यातील 11 प्राथमिक आरोग्य केंद्रात जागतिक हिवताप दिन आरोग्य सेवेसह जनजागृती उपक्रमांचं आयोजन विविध ठिकाणी करीत साजरा करण्यात आला, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांनी दिली. यावेळी हिवतापाची लक्षणे आणि उपाययोजना यांबाबत माहिती देत संवाद साधण्यात आला. हिवताप दिनी माहिती प्रदर्शित करणारे फलक हाती घेऊन परिसरातून आरोग्य सेवकांनी रॅली काढत जागृती करण्यात आली. हिवताप प्रतिबंधात्मक उपाययोजनाबाबत माहिती देण्यात आली. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आले. शहरातील गावातील पाण्याची डबकी, गटारे वाहती करण्यास आवाहन करीत टायर, भंगार साहित्य साठवून ठेवू नये. रिकामे न करता येणारे पाणी साठ्यात गप्पी मासे सोडणे किंवा जळके ऑइल टाकण्याची सूचना करण्यात आल्या. घरांची दारे, खिडक्या, वेट पाईपला जाळे बसवणे, मच्छरदाणीचा वापर करावा, अंग भरून कपडे वापरावे, परिसर स्वच्छ ठेवावा, घरातील फ्रीज, कूलर आठवड्यातून एकदा स्वच्छ करावे असे आवाहन करण्यात आले. सर्वत्र वातावरणाचे तापमान वाढत असल्याने उष्माघात प्रतिबंध आणि जनजागृती करण्यात आली. उन्हात दुपारच्या वेळी बाहेरील कामे टाळणे, भरपूर पाणी प्यावे, चक्कर, मळमळ आदी लक्षणे दिसतात. तत्काळ नजीकच्या आरोग्य केंद्रात संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. याच उपक्रमात प्रौढ बीसीजी लसीकरण मोहीम अंतर्गत सर्वे आशा सेविका यांच्यामार्फत करण्यात आला. याबद्दल माहिती देण्यात आली. सर्व नागरिकांना हिवताप, उष्माघात यापासून स्वतःचा बचाव आणि उपचार याबाबत जनजागृती करण्यात आली. यासाठी पुणे जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आल्याचे डॉक्टर पारखे यांनी सांगितले. या मोहीम आणि उपक्रमास परिसरातून प्रतिसाद मिळाला. खेड तालुक्यातील कुडे, डेहेने, राजगुरुनगर, शेल पिंपळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोठ्या उत्साहात जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्वच आरोग्य संस्थांनी हिरिरीने भाग घेतला. यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे, तालुका आरोग्य पर्यवेक्षक रेवन्नाथ ढाकणे, डॉक्टर धैर्यशील पंडित, डॉक्टर विद्यानंद खटके, आरोग्य सहाय्यक संतोष होनावळे, सतीश मोरे, नितीन भुसारी, अजित चौधरी, भूषण भारती या आरोग्य सहाय्यक आणि सेवक यांनी सक्रिय सहभाग नोंदवत उपक्रमाचे यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.